आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. शोभेची दारू निर्मिती करणाऱ्या कारखान्यात झालेल्या भीषण स्फोटात दोघेजण गंभीर जखमी झाले. या स्फोटाने 4 ते 5 किलोमीटरचा परिसर हादरला असून कारखान्याचे शेड सुमारे 400 फूट दूर फेकले गेले. आफताब मनसूर मुल्ला वय 30 राहणार भाळवणी आणि अमीर उमर मुलानी वय 40 राहणार चिंचणी तालुका कडेगाव असे या स्फोटात गंभीर जखमी झालेल्या दोघांची नावे आहेत. ही घटना भाळवणी तालुका खानापूर जिल्हा सांगली येथे सोमवारी सकाळी 9:45 वाजण्याच्या सुमारास घडली. भाळवणीतील मनसूर मुल्ला यांचा बसस्थानकाजवळ शोभेची दारू फटाका निर्मिती करणारा कारखाना आहे. येथील पत्र्याच्या एका शेडमध्ये शोभेची फटाके तयार केले जातात. सोमवारी सकाळी या कारखान्यात त्यांचा मुलगा आफताब मुल्ला आणि नातेवाईक अमीर मुलानी हे दोघेजण स्फोटकाची दारू कुटण्याचे काम करीत होते. त्यावेळी दारूने अचानक पेट घेतला. त्यामुळे तेथे असलेल्या दारूसाठ्याचा मोठा स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की पत्र्याचे शेड 300 ते 400 फूट उडून बाजूला फेकले गेले. तर या स्फोटाचा आवाज 4 ते 5 किलोमीटरपर्यंत पोहोचला. तसेच भाळवणी गावातील कारखान्याच्या शेजारी असलेल्या घरांच्या तसेच काही मोटारींच्या काचांनाही तडे गेले आहेत. या स्फोटात आफताब मुल्ला आणि अमीर मुलानी दोघे जण गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच विटा अग्निशमन तसेच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी जखमी दोघांना तातडीने उपचारासाठी सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्या दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येते. या घटनेनं खानापूर तालुका हादरून गेला आहे.